माझ्या टायमापर्यंत काय हिरवा हिरवा मूग करायचा आहे आज. येते का मम्मी तुला हिरवा मूग चांगला करायला?
गरम झाली ती गं.
करा पटापट. माझा पिल्याला कधी घेऊन येतो म्हणला वया. मम्मी गॅस ती कमी तर कर ना आता. चालू ठेवलाय गॅस.
नाही, आता चालू चालू करते, टाकते लगेच.
हम्म? आता कधी जाणार तू?
आता जाते ना बाई, पुण्य देते जाते.
मग तानायला एकटीच का घरी? आईला एकटीच सोडून जाते का घरी? तुला सोडून जाते म्हणती दवाखान्यात आता एकटीला.
मला एकटीला बसते भूत बसल्यावानी.
हाय की टीव्ही बघत बस फक्त.
तुला
रडू नको ती बघून बघून. रडू नको ती बघू बघू.
रडायचं काय, रडायचा टामच येतंय की तसा.
बघू बघू रडू नको.
नाही.
हा.
नाही.
हा,
रडवाय मग.
लय माया करते आई. रडू तर लय येत आहे नुसतं सिरियल बघू बघू रडू येत.
काय करायचं माझ्या लेकरावरचा हाल हाय.
तरी चार चार पुरी आणि एक भाऊ आहे. चार बहिणीमध्ये एक भाऊ आहे. आजीला पाच लेकरं आहेत. सगळ्या पुरी बघतेत सगळं. कधी इकडे राहती, कधी मुंबईला जाती, कधी गावाकडे जाती, सगळ्या बघतेत बर का. पण तिला कसं ती बघितलं ना कधी कधी सिरियल मध्ये ते स्वतःचे पहिलेचे दिवस किंवा काय
आठवतंय,
आई चाकू
घडलेलं.
ध्यान होतंय, हाल झालेला आमचं.
कुठे ठेवली का? आई चाकू, चाकू, चाकू नाही ना भांड्यात.
हा, तसं भांड्यात. अरे, तसं भांड्यात तसं आहे बाळा.
किती रे भांडे मी द्यायला
तिथंच असन ग मम्मी, तू बघत येत नाही.
नाही गावला. आण बघ दे बघून आण दे.
हम्म?
हा.
आता काय भात टाकून जा दवाखान्यात जाते.
बया करा ना आल्यावर फोन.
स्वयंपाक
ए कुठं आहे मम्मी चाकू?
तेच म्हणलं नाही म्हातारी नाही म्हणलं.
इथं आहे ना. तू एक काय म्हणून बघत नाही काय नाही.
हाय का नाही?
फळीवर चाकू आहे.
कशावर?
फळीवर धर.
नाहीच म्हणते, सगळ्या गोष्टी नाही याच्या आंधळ काम आहे यांच्याकडे.
हा, चष्मा लावून ब्या, चष्मा लावून बी आंधळच काम आहे.
नाही, हा, आंधळच आहे.
कर लवकर. ती कशाला आणली मम्मी असलं बीन्स? मला अजिबात खाऊ वाटत नाही बघी.
उद्या सकाळ करते ना, खा.
काय मम्मी अगं गबस उग, मला नाही आवडत बघ ती.
बटाटा टाकून मोदका बटाटा शेंगदाणा टाकून मस्त लागतंय.
मला आवडत नाही बघ.
जाऊ दे गबस नाही थांब ना.
आवडत नाही तर बटाटा
ही सिरियल चालू आहे, मलाच म्हणती गबस. आता त्या सिरियल पाहिजे आमच्या आजी रडू रडू परेशान झाली.
काय करायचं?
काय करायचं?
आम्हाला मागितले दिवस देणं होतं ती आमच्या लेकराला कापड मिळालं नाही, ती आम्हाला नीट अन्न मिळालं नाही.
कशाला काय रडायचं उगाचच. मग आता
देणं होतंय बघून हे लोकांचं काय करते सांग बरं.